नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला घरगुती उपलब्ध असलेल्या पिठांपासून मिक्स पिठांचे धपाटे बनवून दाखवणार आहे. चवीला हे धपाटे खूप छान लागतात, कमी तेलात आणि झटपट होणारा नाश्ता आहे. त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत असा हा पटकन बनणारा नाश्ता तुम्ही बनवू शकता. आमच्याकडे या धपाट्यांना तिखट भाकरी सुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे याला काय नाव आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या घरामध्ये नेहमीच दोन तीन प्रकारचे पीठ असतात, तर त्यापासूनच हे धपाटे मी बनवलेले आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच पिठांचे प्रमाण तुम्हाला मी सांगते. तर अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. घरामध्ये आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच हे पीठ मी घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलंय. यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ देखील घालू शकता. तर सर्व पीठ परातीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता एक वाटी बारीक कापलेला कांदा घालायचा. तर कांदा धपाट्यांमध्ये खूप छान लागतो, त्यामुळे जास्त प्रमाणात घालायचा. यानंतर एक वाटी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, कोथिंबीर देखील जास्त घालायची. अर्धी वाटी लाल तिखट घालायची. एक चमचा भर ओवा हातामध्ये कुस्करून यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं. अद्रक लसणाची पेस्ट साधारण दोन चमचे एवढी घालायची. आता काय करायचं, सर्व साहित्य पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचं, त्यामुळे कांद्याच्या पाकळ्या अगदी वेगवेगळ्या होतात. कांदा हा एकदम बारीक कापून घ्यायचा. आता थोडं थोडं पाणी घालून थोडंसं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं. पीठ जर घट्ट भिजवलं तर धपाटे थापताना थोडंसं अवघड होतो आणि हे धपाटे थंड झाल्यानंतर कडक होतात, त्यामुळे थोडंसं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं इथे दाखवल्याप्रमाणे. पीठ असं सैलसर भिजवल्यामुळे याचे धपाटे थापायला अगदी सोपे जातात आणि हे धपाटे थंड झाल्यावर देखील एकदम मऊसूत राहतात. धपाटे थापण्याकरता आपल्याला तेल आणि पाणी लागतं. त्याकरता एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं आणि त्यामध्ये एक चमचा तेल घातलं. आता पोळपाटावरती एक सुती कपडा ओलसर करून पिळून घेतलाय. या रुमालावरती घेतलेल्या पाण्यापैकी एक चमचाभर पाणी घालायचं. आपल्याला ज्या आकाराचे धपाटे बनवायचं तेवढं पीठ घेऊन यावरती ठेवून इथे दाखवल्याप्रमाणे या तेल पाण्यामध्ये हात बुडवून पातळ असे धपाटे थापून घ्यायचे. तर बघा, पीठ थोडंसं सैलसर भिजवल्यामुळे धपाटे अगदी इझिली पसरवता येतात, तसेच पाहिजे तेवढे पातळ बनवता येतात. या धपाट्यांना आता चार ते पाच अशा पद्धतीने होल बनवून घ्यायचे.
तुम्हाला जर जाड धपाटे आवडत असतील तर तुम्ही जाड देखील बनवू शकता आणि जर पातळ बनवायचे असतील तर यामध्ये जो कांदा घातलाय तो अतिशय बारीक कापून घालायचा. आता इथे दाखवल्याप्रमाणे असा हा रुमाल उचलून घ्यायचा. गॅसवरती तवा गरम करून घेतलाय, यावरती चमचाभर तेल घालायचं आणि इथे दाखवल्याप्रमाणे असा हा रुमाल यावरती ठेवायचा. साधारण दहा ते पंधरा सेकंदांनी यावरील रुमाल काढून घ्यायचा. जर तुमचा हा रुमाल धपाट्यांना चिटकत असेल तर वरून थोडंसं पाणी लावायचं, त्यानंतर हा रुमाल काढून घ्यायचा. धपाट्यांना आपण जे होल बनवले होते त्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आणि साईडने देखील तेल घालायचं. यावरती आता झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनिट एका साईडने धपाटे भाजून घ्यायचे. साधारण तीन मिनिट झालेले आहे. धपाटे आपण पलटून घेऊयात. गॅसचे फ्लेम मध्यम ठेवून चांगले असे खरपूस धपाटे भाजून घेऊयात. जर हे आपल्याला खरपूस असे धपाटे खायचे असतील तर गरम गरम असतानाच खायचे आणि जर मऊसूत खायचे असतील तर अतिशय थंड होऊन द्यायचे. त्यानंतर हे एकदम मऊसूत होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने अजून एक धपाटा तुम्हाला मी बनवून दाखवते. सुरुवातीला कपड्यावरती एक चमचाभर तेल पाणी घालून लावून घ्यायचं. आपल्याला ज्या आकाराचे लहान मोठे धपाटे बनवायचे तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि तेल पाणी थोडंसं हाताला लावून लावून इथे दाखवल्याप्रमाणे असे धपाटे बनवून घ्यायचे. धपाटे बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्हाला जर धपाटे भाजताना एकदम कमी तेल वापरायचं असेल तर एक जुनी पद्धत आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. एकदम पातळ असे धपाटे बनवून घेतलेत. इथे दाखवल्याप्रमाणे याला होल बनवून घ्यायचे. आता एका साईडने अशा पद्धतीने रुमाल उचलून घ्यायचा. आता जुन्या काळामध्ये धपाट्यांना सर्व बाजूने एकसारखं तेल लागावं आणि कमी तेल लागावं याकरता अशा पद्धतीचा एक कांदा अर्धा कापून घ्यायचा. त्याला काटा चमचा खोवून घ्यायचा. तेलात हा कांदा चांगला बुडवून घ्यायचा. आता इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तव्यावरती एकसारखा असा फिरवून घ्यायचा. यामुळे जास्त तेलही लागत नाही आणि सर्व बाजूने एकसारखं तेल पसरलं जातं. त्यानंतर रुमालासकट यावरती धपाटे घालायचे. दहा ते पंधरा सेकंदांनी धपाट्यावरील रुमाल काढून घ्यायचा आणि जे होल आहेत त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आणि साईडने देखील थोडं थोडं तेल सोडायचं. झाकण ठेवून साधारण एका साईडने तीन ते चार मिनिट धपाटे भाजून घ्यायचे. धपाटे भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. नंतर तीन मिनिटांनी हे धपाटे पलटून घ्यायचे. यानंतर आता दुसऱ्या साईडने देखील थोडं थोडं साईडने तेल सोडायचं आणि खरपूस असे धपाटे भाजून घ्यायचे. पंधरा ते वीस मिनिटात दोन ते तीन धपाटे बनवून तयार होतात. त्यामुळे मुलांच्या डब्याला सुद्धा हे धपाटे तुम्ही देऊ शकता. रेसिपी एकदम सोपी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही बनवून पहा. या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर छान असा खरपूस धपाटा भाजून झालाय. तर इथे तुम्ही पाहू शकता काय मस्त दिसतोय धपाटा. एकदम खरपूस भाजल्यामुळे यामध्ये जो कांदा असतो तर चवीला खूप छान लागतो. तर याच पद्धतीने उरलेले धपाटे मी बनवून घेतलेत.
क्रिस्पी धपाटे खायचे असतील तर गरम गरम असतानाच खायला घ्या आणि जर मऊसूत धपाटे खायचे असतील तर एकदम थंड होऊ द्या. तर हे धपाटे आता साधारण एक तासभर थंड झालेले आहेत. तुम्हाला हे मी तोडून देखील दाखवते. एक तास झालेला आहे तरी देखील हा धपाटा अगदी मऊसूद आहे. पूर्णतः धपाटा थंड झालेला आहे. तर दह्यासोबत किंवा एखादी चटणी असेल, सॉस असेल त्यासोबत हे धपाटे तुम्ही